नमस्कार, मी Ganesh Awari, एम एच मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. येत्या एकोणावीस तारखेला अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील या अकोलेच्या आठवडे बाजार तळावरती शेतकऱ्यांचे कैवारी आणि जाणता राजा शरद पवार हे या ठिकाणी शेतकरी मेळावा त्यांचा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. ते स्वतः या ठिकाणी सभेला संबोधित देखील करणार आहेत. या ठिकाणी पाहू शकता मोठं असं नियोजन महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी वॉटरप्रूफ हा जो काही मंडप आहे ते देखील टाकण्याचं काम आठवडे बाजार तळावरती या ठिकाणी सुरू आहे आणि मोठा असा हा शेतकरी मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी अमित नायकवडी आहेत, शहर अध्यक्ष. अमितजी, कसं नियोजन ठरले, काय काय सभेचं असणार आहे नियोजन?
या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब एकोणावीस तारखेला अकोल्यात येत आहे. तर साधारणतः ते दहा वाजता त्यांचं अकोले नगरीमध्ये आगमन होणार आहे. तर आम्ही कळस या ठिकाणाहून साहेब ज्यावेळेस येतील त्यावेळेस एक हजार ते दीड हजार युवकांची एक बाईक रॅली म्हणजे अमितदादांच्या अध्यक्षतेखाली एक बाईक रॅली आयोजित केलेली आहे. ती बाईक रॅली आल्यानंतर ती महात्मा फुले चौकापर्यंत येणार आहेत बा बाय बाईक रॅली. त्यानंतर साहेबांचा जो कॅनो आहे त्याच्यामध्ये एक आम्ही एक ओपन जिप्सी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये साहेब बसून एक साधारणतः एक दहा ते वीस जे सी पी असतील एक तर पायी पायी त्यांची जी रॅली म्हणजे आम्ही जे काही ढोल ताशांच्या ह्याच्यामध्ये तर आम्ही ते बाजारतळापर्यंत त्यांची एक गावातनं एक रॅली आयोजित केलेली आहे परत. तर ते येऊन या ठिकाणी अकरा वाजता एक साधारणतः सभा चालू होईल. एक अकरा ते दोन वाजेपर्यंत या सभेचं टायमिंग आहे. आणि साहेबांचा ज्यावेळेस आम्ही काल आदरणीय साहेबांना भेटलो की बऱ्याचशा काही आमच्या कानावर चर्चा येत होतं की साहेब येणार नाही वगैरे अशा काही गोष्टी होतात, तर आम्ही त्याची शहानिशा करून घेतली. तर साहेबांनी स्वतः त्यांचा प्रोग्राम दाखवला की साहेबांनीच आम्हाला सांगितलं की अकोल्यातनं मला आमंत्रण आलं आणि मी अकोल्यात येणार नाही असं कधी होऊ शकत नाही. तर साहेबांनी साधारणतः एक अकरा ते दोन वाजेपर्यंत जो टाईम आहे तो अकोल्यासाठी ठेवलेला आहे. आणि त्यामुळं एक आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की न भूत न भविष्य अशा पद्धतीने नियोजन झालेलं आहे. या ठिकाणी जो मंडप तुम्ही मागं बघू शकतात की एक वॉटरप्रूफ मंडप असेल, कारण पावसाचे दिवस आहे, तर ह्या सर्व पद्धतीने नियोजन आम्ही चांगलं केलेलं आहे. आज आमचे पदाधिकारी असेल, युवकचे अध्यक्ष असतील, यांच्या बघितलं आम्ही या पद्धतीने की ज्या ज्या काही गोष्टी अडचणी असेल त्या अडचणी आम्ही बघतोय. अमितदादांनी आम्हाला सांगितलं पद्धतीने त्या ठिकाणी मुरुमचं टाकण्याचं काम असेल किंवा रस्त्याने असेल तर पूर्णपणे तयारी या ठिकाणी झालेली आहे.
नक्कीच, म्हणजे पूर्ण तयारी आता पूर्ण झालेली आहे. माझ्यासोबत हां राहुल शेट्टी आहेत, शहर युवक अध्यक्ष आहेत. राहुलजी, साधारण किती शेतकरी म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा, या बाजारतळाची कॅपॅसिटी काय आहे आणि किती जमू शकतात, अंदाज काय?
या बाजारतळावर जवळपास पंचवीस ते तीस हजार लोक जमू शकतात, एवढी या बाजारतळाची कॅपॅसिटी आहे आणि निश्चितच त्यापेक्षा जास्त लोक येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण शरद पवार साहेबांबद्दलचं जे या तालुक्यामध्ये मत आहे ते अत्यंत वेगळं आहे. त्यांच्याबद्दलची जी भावना आहे, गेल्या पन्नास वर्षापासून शरद पवार साहेबांवर प्रेम करणारे लोक या तालुक्यामध्ये आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी खूप सारी गर्दी होईल. दोन एकोणा दोन हजार एकोणावीसचं ही रेकॉर्ड मोडेल की काय अशी परिस्थिती निर्माण होईल असं आम्हाला मनोमन वाटतं. पार्किंगच्या संदर्भात मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो की अजून स कळसकडच्या भागाच्या पार्किंगचं ठरलेलं नाही आहे ठिकाण, परंतु राजूरकडनं ज्या गाड्या येणार आहेत त्या अगस्त्य आपल्या अगस्त्य हायस्कूलच्या तिथे आपण त्याची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. कचेरी रोडच्या आहे त्या पोलीस ग्राउंडवर गाड्या थांबणार आहेत. हे नियोजन आम्ही वेळेत सांगू, अशा प्रकारे आम्ही नियोजन केलेलं आहे.
राहुलजी, मला एक जाणून घ्यायचं आहे, कारण जो काही कार्यकर्ता आहेत शरद पवारांना मानणारा, जसं त्यांचा जन्म झाला, जसं त्यांना समजायला लागलं किंवा या प्रक्रियेमध्ये जे कार्यकर्ते आलात, तुम्ही देखील आता नवीन एक सामाजिक कार्यातून आता या पक्षामध्ये आलात. आम्ही जे गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही त्यांना बघतो या पक्षामध्ये काम करत असताना मध्यंतरी जे काही गटाचं फोडाफोडीचं राजकारण झालं, मात्र काही जण अजित पवारांबरोबर गेले, काही जण शरद पवारांबरोबर अजूनही थांबून आहेत. भविष्यात काय होईल हे माहीत नाही. शेवटी निवडणुका जशा जशा जवळ येतील तशा तशा अनेक घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मात्र शेवटपर्यंत तुम्ही शरद पवारांसोबतच राहणार आहात?
नक्कीच आम्ही शरद पवारांचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला त्यांचे विचार पटल्या कारणाने आम्ही या याच्यात आलो आहे. गेल्या सहा महिन्यापासून मी या पक्षात काम करतो. त्याआधी मला राजकीय पक्ष म्हणून मी कोणाचंही काम करत नव्हतो, परंतु एकंदरीत शिवसेनेची केलेली फोडाफोड असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची केलेली फोडाफोड असेल, तरीही एक चौऱ्याऐंशी वर्षाचा व्यक्ती जर अजून लढू शकतो तर आम्ही युवक म्हणून का नाही लढायचं? आम्ही शंभर टक्के पवार साहेबांबरोबर सोबत शेवटपर्यंत राहू ही तुम्हाला ग्वाही देतो.
अमितजी, तुमची भूमिका?
निश्चितच जे सध्याचं महाराष्ट्राचं किंवा जे देशाचं राजकारण जे चाललेलं आहे, अतिशय गलिच्छप्रमाणे जे राजकारण चाललेलं आहे. म्हणजे आम्ही तर मी तर जसं मला राजकारणाचा मतदानाचा अधिकार आहे जसं कळायला लागलं तसं पण आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, अजूनही करत आहे. आणि जोपर्यंत म्हणजे मी आहे तोपर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांबरोबरच राहणार आहे, हे मी तुमच्या म्हणजे मीडियाच्या माध्यमातून मी जाहीर सांगतो. आणि तुम्ही पण म्हणजे माझ्या अंदाजे दोन हजार एकोणावीसची फुटं असेल, तुम्ही प्रत्येक वेळेस आमचं म्हणजे बघितलेलंच असेल की पहिल्यापासून आम्ही या पक्षाशी प्रामाणिक आहोत आणि शेवटपर्यंत त्यांचं काम करत राहू. आम्हाला कुठल्या प्रकारची पदाची अपेक्षा नाही किंवा काय नाही. आणि हे चालत करत असताना की पक्षामध्ये कोणी येणं असेल किंवा जाणं असेल, हे सगळ्या वरिष्ठ पातळीवरचा खेळ आहे, ते वरिष्ठ नेते जे ठरवतील त्या पद्धतीने आहे. पण एक आमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी एकच सांगेल की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब एक पंच्याऐंशीव्या वर्षी इतकं म्हणजे लोकांसाठी जात आहेत. आज आम्ही त्यांचा काल प्रोग्राम बघितला तर ते नगरवरनं बाय कार येत आहेत, ते नंतर ते निफाडला जात आहेत, निफाडवरनं परत बाय कार ते
नाही, एक एक वेगळी ऊर्जाच त्यांच्यामध्ये.
ऊर्जामध्ये म्हणजे आज आम्ही त्यांना बघतोय की तो माणूस आज आम्ही सुद्धा बघितलं की आज आम्ही पुण्यावरनं किंवा कुठं जाऊन आलो आज आपण होतो, ते बाय एवढ्या वर्षामध्ये बाय कार ते जात आहेत. म्हणजे एक आम्हाला बघ म्हणजे त्यांना म्हणजे बघितल्यानंतर आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची एनर्जी येते की आणि त्यामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर म्हणजे तन मन धनाने सगळ्या पद्धतीने आम्ही आज काम करतोय आणि आम्ही इथून पुढे पण काम करत राहणार आहे असं.
नक्कीच. परत तुमच्याकडे येतो. गेल्या काही वर्षांपासून म्हणा, काही महिन्यांपासून म्हणा, जे काही शरदचंद्र पवार गटामध्ये जे काही राष्ट्रवादी आहे त्याचे अमितदादा भांगरे हे प्रत्येक गावागावामध्ये जात आहेत, कार्यकर्ते त्यांची एक गटबांधणी करतायत, जे काही निवडणुकीला त्यांना सामोरं जायचं आपण म्हणतोय. सध्या कसं त्यांच्या बाबतचं वातावरण ह्या तालुक्यामध्ये झालंय आता?
निश्चितच युवकांमध्ये खूप सारा उत्साह आहे. दादांचं वय आत्ताशी अठ्ठावीस वर्ष आहे, थोडं त्यांना अनुभव यायला थोडा वेळ जाईल, परंतु लोकांप्रती त्यांचं प्रेम, वडिलांप्रमाणेच लोकांवरतीही प्रेम करता. आम्ही बघतो आता, आम्ही त्यांच्याबरोबर राहतो तर त्यांचं आमच्याशी जी वागणूक आहे अत्यंत प्रेमाने आहे. त्यामुळे निश्चितच आम्हाला माहिती आहे की आम्ही दादांना जर तिकीट जर भेटलं तर ह्या तालुक्याचे शंभर आणि एकशे एक टक्का आमदार हे अमितदादा भांगरेच होतील,
नाही, तिकीट म्हणजे मला पोट प्रश्न करावा लागेल, तिकीट जर भेटलं तर म्हणजे काही मनामध्ये काही शंका निर्माण होते?
शंका नाही. वरिष्ठ पातळीवरून जे नाव येईल त्यात जर आमच्या अमितदादा भांगरेंचं नाव जर असेल तर शंभर टक्के ते आमदार होणार या तालुक्याचे, हे मी एक त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून सांगतो.
कालच्या ज्या काही माध्यमांमध्ये आपण बातम्या पाहिल्यात, शरद पवारांचे जे काही कार्यकर्ते असतील किंवा जी काही टीम असेल हे पिचडांच्या संपर्कामध्ये आहेत असं काही बातम्या आपण पाहिल्यात. कालपासून कार्यकर्त्यांमध्ये अनेक चर्चा रंगल्या होत्या, मात्र काय याला काय समजायचं नेमकी?
नाही, आता हे चर्चा कशा आहे, त्या चर्चा होतच असतात, त्यामुळे चर्चेबद्दल आम्ही आमच्याकडे प्रत्यक्ष अशा कोणी चर्चा आमच्या कानावर काही आलेल्या नाही. ज्या चर्चा होत आहे त्या चर्चांकडनं आम्ही सध्या काही जास्त काही लक्ष देत नाही. परंतु हा जो निर्णय असतो पक्षामध्ये कोणाला घेणं कोणाला नाही घेणं किंवा कोणाला सोडून जाणं हा व्यक्तिगत प्रश्न असतो. आणि पक्षात घ्यायचं जर असेल तर हे आमचे प्रांताध्यक्ष असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, ह्या वरिष्ठ लेवलच्या गोष्टी आहेत. त्याला आम्ही एक छोटेसे कार्यकर्ता आहेत, आम्हाला फक्त जो आदेश येतो किंवा ज्या पद्धतीने काम करायला जाईल आम्ही त्या पद्धतीने त्या कामाचं त्यांनी जो आदेश दिला त्याचं आम्ही पालन करत असतो. त्यामुळं जे ज्या गोष्टी आहेत, जे कोणी येणार आहे नाही येणार आहे, हाच पूर्णपणे हा वरिष्ठ लेवलचा विषय आहे. त्यामध्ये आम्ही एक खूप छोटे कार्यकर्ता आहेत, आम्हाला फक्त एक शहराची जबाबदारी जरी आहे आम्ही त्या
जरी जरी शहराची जबाबदारी असेल तर ते पद काही छोटं नाही, शहर म्हणजे काही छोटं नाही आहे.
नाही बरोबर
त्या काल माध्यमांमधल्या बातम्या ऐकल्या ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना फोन केले असेल, काही संपर्क साधला असेल, त्यांच्याकडून काही याबाबत दुजोरा देण्यात आला आहे का?
नाही, अजून असं काही दुजारा वगैरे देण्यात आला. आम्ही शहानिशा केली त्या गोष्टीची, पण आम्हाला पण वरिष्ठ पातळीवर असं सांगण्यात आलं की सध्या तरी काही अशा चर्चा नाही ते की जे आहेत आपले शरदचंद्रजी पवार साहेब येत आहेत, तुम्ही त्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या. आणि जी ही वरच्या लेवलची गोष्ट आहे, आमच्यापर्यंत अजूनपर्यंत कुठल्या प्रकारचं तसं काही चर्चा आलेली नाही आमच्या कानावरती की कोणी येणार आहे किंवा नाही येणार.
ठीक आहे. अ, अगदी शेवटचा दोघांना एक प्रश्न मी करतो. समजा जर जर तर सर विषय आपण करतो, ज्या वेळेला अ, प्रवेश होतील किंवा नाकारला जातील हा नंतरचा विषय. अ, वैभवराव पिचड, मधुकर पिचड हे जर अ, शरद पवारांसोबत जर आले तर त्यावेळेला तुमची भूमिका काय असणार आहे?
त्यावेळी निर्णय घेऊ ना, आत्ता बोलण्यात काही अर्थ नाही आहे. जी गोष्ट माझं मत असं आहे, जी गोष्ट होणारच नाही आहे त्यावर विचार करण्यात काही अर्थ नाही, परंतु अनावधानाने जर झाली तर त्यावेळी तो निर्णय घेऊ, आत्ता त्यावर बोलण्यात काही अर्थ नाही.
म्हणजे त्यावेळेला तुम्ही निर्णय म्हणजे एक तर पक्षाचं काम थांबवणार की वरिष्ठांचं ऐकणार?
बघू ते त्यावेळेस बघूया आपण.
तुमची भूमिका?
वरिष्ठ जी भूमिका आम्हाला म्हणजे देतील किंवा जे पार पाडणार ते आम्ही नक्कीच पार पाडू.
नक्कीच. अ, सर्वसामान्य हे दोन्ही कार्यकर्ते आहेत आणि तन मन धनाने अ, शरदचंद्रजी पवार जो काही त्यांचा राष्ट्रवादी पक्ष आहे या पक्षासाठी गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने हे अ, दोघेही काम करतात. सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून अ, राहुल शेटे आहेत, अ, ते देखील या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अ, अमित नाईकवाडे आहेत, गेल्या अनेक दिवसांपासून या पक्षामध्ये तन मन धनाने या ठिकाणी काम करतायत. सभेचं जे काही शेतकरी मेळावा या ठिकाणी होणार आहे, संपन्न होणार आहे, अ, त्याचं नियोजन देखील आता अ, काही टक्के बाकी राहिलेलं आहे आणि जे काही अ, नियोजित जो काही कार्यक्रम आहे त्याची देखील रूपरेषा त्यांनी सविस्तर मांडलेली आहे. पक्षामध्ये जे काही अ, कुणी येणार कुणी जाणार ह्या ज्या काही घडामोडी असणार आहेत ह्या भविष्यात म्हणण्यापेक्षा काही दिवसामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र कालच्या जे काही माध्यमांमध्ये ज्या काही बातम्या आलेल्या आहेत, वेगवेगळ्या चर्चांना या ठिकाणी उधाण आलेलं आहे. अमितदादांचं जे काही कार्यकर्ते असतील, जे काही त्यांचा एक गट, एक संघटन आहे, त्यांच्यामध्ये देखील थोडीशी माध्यमांमध्ये जशा बातम्या आल्या थोडीशी अ, नाराजी आपल्याला कालपर्यंत पाहायला मिळाली. मात्र अ, तालुका अध्यक्ष जे काय आहेत अ, सुरेश शेठ गडाख यांनी देखील पत्रकार परिषद अ, घेऊन त्यांनी देखील आपली बाजू मांडलेली आहे. त्याच्यामुळे सध्या तरी अशी कोणतीही घडामोड सध्या आपल्याला पाहायला मिळणार नाही. मात्र एकोणावीस तारखेला शरदजी पवार हे अकोल्यामध्ये आल्यानंतर त्या स्टेजवरून, त्या माईकमधून या अकोले तालुक्यातील जनतेला त्यांच्याशी काय संवाद साधणार याकडे संपूर्ण अकोल्यासह अहिल्यानगर जिल्हा तसेच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.